नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. आम्ही ठाकरेंसोबत राहणार, आम्ही गद्दार नाही, ठाकरेंमुळेच आम्ही आमदार झालो. ठाकरे गटाच्या आमदारांनी शिंदे गटाला ठणकावलं आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा जोर धरत आहेत. अशातच धाराशिव येथे राजकीय फेरबदल होऊ शकतात असे संकेत पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात झाली होती. मात्र कैलास पाटलांनी ही चर्चा फेटाळत सत्ता गेली म्हणजे आम्ही पक्ष सोडणार नाही असे सांगितले. आम्ही संघर्ष करून पक्ष वाढवू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आम्ही कालही ठाकरेंसोबत होतो, आजही ठाकरेंसोबत आहोत आणि कायमस्वरूपी आम्ही ठाकरेंसोबतच राहू असं देखील ते म्हणाले. धाराशिव जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाचे कोणते नेते एकनाथ शिंदेंच्या गळाला लागणार याची चर्चा सुरू झाली होती. यामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार प्रवीण स्वामी आणि आमदार कैलास पाटील यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या पार्श्वभूमीवर कैलास पाटील यांनी आम्ही ठाकरेंची साथ सोडून कुठेही जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. ठाकरे गटात कोणतीही अस्वस्थता नाही आणि सरकार आल्यापासून जिल्ह्यातील काही लोकांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता महाराष्ट्राला दिसत आहे. आमची निष्ठा कालही ठाकरेंसोबत होती, आजही आहे आणि उद्याही राहणार. आम्ही ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक आहोत, आम्ही गद्दारी करणार नाही अशा प्रकारे त्यांनी सुनावलं आहे. तर या पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.